आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी आहे छगन भुजबळ यांच्या संदर्भात. सरकारचं शिष्टमंडळ हे लक्ष्मण हाके यांची भेट घेणार आहे. शिष्टमंडळाचं नेतृत्व हे छगन भुजबळ यांच्याकडे आहे. तोडगा निघण्याची शक्यताही वर्तवली जाते. छगन भुजबळ सरकारच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाचा आजचा दहावा दिवस आहे आणि लक्ष्मण हाके यांची आता छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ भेट घेणार आहे. त्यामुळे लक्ष्मण हाके यांच्या मागणीवर तोडगा निघण्याची शक्यता वर्तवली जाते.
हा, वाट बघतोय ना आपण, वाट बघतोय आणि काल शासनाबरोबर काय चर्चा झाली ती बघायला मिळेल दुपारी.
काल तुमचे नेत्यांनी आणि शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांशी बैठक झाली, त्या ठिकाणी सुद्धा चर्चा झाली होती. त्या चर्चेत निदान काय झालं आणि आज काय त्यावरती चर्चा होणार?
त्या एक दोन मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाल्याचे भुजबळ साहेबांनी सांगितलं आणि एक दोन मागण्यांसंदर्भात आश्वासन दिले त्यांनी.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. विजय, सरकारचं शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांच्या भेटीला येत आहे, कुठपर्यंत पोहोचलंय?
नक्की जर बघितलं त्याने या ठिकाणी जे आहे ते सरकारचं शिष्टमंडळ आज पंधरा मिनिटांत या ठिकाणी दाखल होणार आहे. लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट ते घेणार आहे. यामध्ये जर बघितलं तर बारा जणांचं शिष्टमंडळ जे आहे ते स्थापन झालेलं आहे. शिष्टमंडळ जे आहे ते हाके साहेबांची भेट घेणार आहे. त्यानंतर जर बघितलं तर काल मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये काय निर्णय झाले ते देखील हाके यांना सांगणार आहेत. त्यानंतर आता सध्या जर बघितलं शिष्टमंडळ छत्रपती संभाजीनगरहून निघालेलं आहे. मात्र यापूर्वी जर बघितलं छगन भुजबळ असतील किंवा इतर नेते असतील, शिष्टमंडळातील नेते असतील, यांनी छत्रपती संभाजीनगरला पोहोचल्याचे तब्बल अर्धा तास जे आहे ते या चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणून आता शिष्टमंडळ ते येत आहेत आणि या ठिकाणी येऊन ते आता लक्ष्मण हाके यांची भेट घेणार आहेत. आणि त्यामुळे जर बघितलं आज शिष्टमंडळ येणार असल्याने ओबीसी बांधवांची जी सरडे अंतर सॉरी वडीगोद्रीकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी करताना पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणाहून जे आहे ते ओबीसी बांधव या ठिकाणी येत आहे.
जी जी आपण यापूर्वी पाहिलं एकदा शिष्टमंडळ भेटीला येऊन गेलेलं आहे, मात्र त्यावेळी काही तोडगा निघाला होता. आता खुद्द छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली, अर्थात ते ओबीसी नेते आहेत म्हणून त्यांच्याच नेतृत्वाखाली हे, हे शिष्टमंडळ लक्ष्मण हाके यांची भेट घेत आहे. हे जी भेट आहे ती तरी यशस्वी होईल का? मागण्यांवरती काहीतरी तोडगा निघू शकतो का?
नक्की जर पाहिलं तर छगन भुजबळ ओबीसीचे नेते आहेत आणि वारंवार नसीब राज्य नवनाथ वाघमारे सांगताना आपण पाहिलं आहे की छगन भुजबळ आमचे नेते आहेत, ते सांगतील ते आमचा निर्णय असेल. मात्र आज स्वतः त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे ते शिष्टमंडळ या ठिकाणी येणार आहेत. ते स्वतः त्या शिष्टमंडळामध्ये नेतृत्व ते शिष्टमंडळाचे करणार आहेत. आता यावेळी जर बघितलं तर काल मुख्यमंत्र्यांसोबत त्यांनी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी ते दाखल झालेले होणार आहेत आणि त्यानंतर लक्ष्मण हाके यांच्यासोबत ते चर्चा करतील. त्यानंतर त्यांना उपोषण सोडवण्यास देखील विनंती करतात का हे देखील पाहण्याचं मात्र करणार आहे. यापूर्वी जर पाहिलं गेलं लक्ष्मण हाके असतील, नवनाथ वाघमारे असतील, यांनी आमच्या ओबीसी समाजाला आरक्षणाला कसा धक्का लागला नाही हे लेखी पत्र मागितलं होतं. मात्र यामध्ये जर बघितलं तर मागण्या देखील वाढण्यात आल्या होत्या. त्यानंतर ओबीसी समाजाला, मराठा समाजाचे कुणबी नोटीस आपण त्या बोगस असल्याचा आरोप देखील छगन भुजबळ असतील, ओबीसी नेते असतील यांनी करताना आपल्याला पाहायला मिळालं.
जी जी
त्यामुळे आता स्वतः छगन भुजबळ या ठिकाणी येत आहेत. पण अजून उपोषणाचा दहावा दिवस आहे, त्यांच्या तब्येती खालावत असल्याचे पाहायला मिळत आहे.
जी जी
आणि आता छगन भुजबळ या ठिकाणी आल्यानंतर छगन भुजबळ हे उपोषण सोडतील का हे पाहणं इतकं महत्वाचं ठरणार आहे आपल्याला.
जी जी अगदीच विजय, पण आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार एक बातमी समोर येते ती म्हणजे शिष्टमंडळाच्या गाडीचा ताफा आंदोलकांकडून रोखण्यात आलाय. नेमका गोंधळ काय?
नक्कीच जर बघितलं तर ठिकठिकाणी जे आहे ते ओबीसी बांधव आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. अनेक वेळा पहिले काल सरकार शिष्टमंडळ या ठिकाणी झालं होतं, त्यानंतर मुख्यमंत्री या उपोषण सोडवलं, त्यावेळी मुख्यमंत्री या ठिकाणी आले नाही.
जी
मुख्यमंत्री जातीवाद करता असा आरोप ओबीसी बांधवांकडून करण्यात आला होता आणि त्यामुळे जर बघितलं तर शिष्टमंडळासमोरच काही वेळ काय जो आहे तो गोंधळ निर्माण झाला होता. अनेक नेत्यांच्या विरोधात घोषणाबाजी या ठिकाणी झालेल्या, काही मराठा नेत्यांच्या देखील विरोधात या ठिकाणी ओबीसी आंदोलनात जे आहे ते विरोधात घोषणाबाजी या ठिकाणी आपल्या ओबीसी बांधव करताना पाहायला मिळाले.
जी
त्यामुळे जर बघितलं तर शिष्टमंडळामध्ये असणारे नेते देखील ओबीसी आहेत. या ठिकाणी बघा धनंजय मुंडे असतील किंवा छगन भुजबळ असतील, हे देखील त्या शिष्टमंडळामध्ये आहेत, ते देखील या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करणार. हे संपूर्ण नेत्यांनी यापूर्वी लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांची भेट घेतली आहे. त्यांना उपोषणाला पाठिंबा देखील अनेक वेळा करताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
जी
सरकार सरकारसोबत आम्ही सकारात्मक चर्चा करू, सरकार यावरती सकारात्मक आहे असं देखील त्यांनी म्हणलं आहे. दोन मागण्या ज्या आहेत त्या सरकारने मागणी केल्या त्या छगन भुजबळ यांनी सांगितलं आहे. तर दोन आश्वासन देखील मुख्यमंत्र्यांनी दिले असल्याचे छगन भुजबळ यांनी काल माध्यमाशी बोलताना सांगितलं. काल ती बैठक पार पडली, त्यामध्ये ओबीसीच्या हिताचा निर्णय लागला असल्याचं त्यांनी म्हणलेलं आहे.
जी
मात्र यावेळी जर बघितलं तर जरांगे आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काल मुख्यमंत्र्यांनी जी बैठक केली त्या बैठकीनंतर जरांगे पाटील देखील आक्रमक झाले. ते मराठा समाजाला आरक्षण.
जी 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 विजय, या संदर्भात अधिक माहिती घेत घेतच राहू, तुर्तास धन्यवाद.